नमस्कार मित्रांनो, मी कृष्णकांत गोरे. तर मित्रांनो, तुम्ही जर ऊस उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. ते म्हणजे केंद्र सरकारने गेल्या वर्षी जे ऊसाच्या रसापासून मोलासिस तयार होते त्या मोलासिसला बंदी घातली होती. तर ह्या वर्षी ऊसाच्या रसापासून मोलासिस तयार करण्यासाठी कारखान्याला परवानगी दिलेली आहे. तर त्याचं कारण असे की गेल्या वर्षीच्या हंगामात तारखेचे उत्पादन कमी झाले होते आणि त्यामुळे साखरेचे दर वाढतील, त्यामुळे जे ऊसाच्या रसापासून जे मोलासिस तयार होते तर त्या मोलासिसला इथेनॉलला बंदी घातली होती केंद्र सरकारनं. तर याचं कारण असं की आणि याचा परिणाम शेतकऱ्यावर असा झाला की ऊस उत्पादक शेतकऱ्यावर की त्यांचा भाव ऊसाचा कमी झाला. तर ह्या वर्षी केंद्र सरकारनं असं केलेलं आहे की आता ऊस कमी आहे आणि जेवढी साखर जरी झाली तरी काही परिणाम होणार नाही मार्केटवर आणि त्यामुळं ऊसाच्या रसापासून BC molasses ethanol तयार करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. तर याचा स्पष्ट फायदा हा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे आणि जवळजवळ सरकारचं 2025 पर्यंत इथेनॉल निर्मितीचं उद्दिष्ट जे आहे ते 20% करण्याचं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना पण ह्याचा फायदा होणार आहे. गेल्या वर्षी जास्त ऊस असल्यामुळं आणि केवळ साखरेवर भर देण्यात आल्यामुळं बंदी घातल्यामुळं मोलासिसवर ऊसाचा भाव कमी होता, पण आता असं होणार नाही. ह्या वर्षी ऊस पण कमी, ऊसाचं क्षेत्र कमी आहे आणि मोलासिस आणि मोलासिसवरून इथेनॉलला पण परवानगी दिलेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना एक चांगला फायदा होणार आहे आणि भावाच्या स्वरूपात चांगला तुम्हाला फायदा होणार आहे. तर अशी ही अपडेट आहे ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी. तर मित्रांनो, इथेनॉल निर्मितीला परवानगी दिल्यामुळे तुमचा अंदाजित तुमच्या ऊसाला भाव किती मिळेल याचा तुम्हाला अंदाज असेल तर खाली व्हिडिओला कमेंट करा. दिलेली माहिती नक्की आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.